पदार्थ तोच, मसाले तेच, पण त्यापासून बनणारा पदार्थ मात्र अगदी चविष्ट आणि रुचकर बनणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण फ्लावरची अशी रेसिपी बघतोय जी मटणाला देखील मागे पाडते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे मी फ्लावर मस्त असं छान स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता याला आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यानंतर याला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपर बॉक्समध्ये टाकून अगदी बारीक असं चॉप देखील करून घेऊ शकता किंवा खिसणीने या पद्धतीने बारीक असं खिसून देखील घेऊ शकता. कोणती प्रोसेस तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. तर बघू शकता छान असं फ्लॉवर खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. मीठ 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि जिरे पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस किंवा चाट मसाला हवा असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. लसूण आले पेस्ट देखील टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं बेसन पीठ टाकायचं नाही, लागलं तर नंतर थोडंसं टाकून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण की फ्लॉवरमध्ये पाणी असतं, त्यामध्येच हे सगळं छान असं मिक्स होऊन जातं. तर जरासुद्धा पाणी न टाकता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. लहान मोठ्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे, तुम्हाला जसा आकार हवा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्लॉवरची भाजी बनवली ना तर इतकी भन्नाट आणि चविष्ट लागते, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. तर इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती आपल्याला छान क्रिस्पी कुरकुरीत गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनी एका बाजूने छान फ्राय झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असा कलर येऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. छान असे फ्राय झालेले आहेत. सगळे याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी अगदी पटकन बनवू शकता. छान असे फ्राय करून झालेले आहेत. कढईमधलं थोडंसं तेल कमी करून घ्यायचं. 1 चमचाभर तेल ठेवायचं. त्यामध्ये 2 चिरलेले कांदे टाकून घ्यायचे, अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं, 2 टोमॅटो टाकून घ्यायचे चिरलेले आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे, 3 ते 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. सोबतच एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मध्यम आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये तीळ टाकून घ्यायची आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे आणि ही तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्णपणे मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे टोपामध्ये, त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 तमालपत्र टाकून घ्यायचं. छान व्यवस्थित तडतडलं की जे मसाला आपण बनवून घेतलेला होता तो मसाला टाकून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर इथे मी 2 चमचे कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि तेल सुटूसपर्यंत मसाल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. मसाला छान असं झाकून मी तेल सुटूसपर्यंत शिजवलेला आहे. बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला अगदी व्यवस्थित असा मसाला शिजून तयार झालेला आहे. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, तुम्हाला कितपत बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची. हवा असेल तर थोडंसं मीठ देखील चवीनुसार तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, कारण की आपण इथं कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी मीठ टाकलेलं नाही. आता यानंतर जे आपण गोळे बनवलेले होते ते गोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. तर इथे मस्त आपली फ्लावरची कोफ्ता भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये हॉटेलसारखं फ्लेवर देण्यासाठी क्रीम टाकू शकता किंवा दही टाकू शकता. मी इथं काहीसुद्धा टाकलेलं नाही, अगदी घरातल्या मोजक्या सामानात मस्त अशी मटणालाही तोड देईल अशी ही फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे. इतकी चवीला भन्नाट लागते, तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा आणि त्यानंतर येऊन कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. ती रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.